नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आठवी भूगोल या विषयातील पाठ क्रमांक चार सागर तळ रचना हा पाठ आपण पाहणार आहोत. मुलांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे हा सागर तळ रचना म्हणजे काय, तो कसा असतो. आपण भूपृष्ठ रचनेविषयी माहिती घेतलेली आहे. या भूपृष्ठावर काही ठिकाणी पर्वत आहेत, काही ठिकाणी पठार आहेत आणि काही ठिकाणी मैदानी प्रदेश आहे. या भूरचनेविषयी आपण माहिती घेतलेली आहे, परंतु सागर तळ रचना म्हणजे काय हे हेच आपण या पाठामध्ये पाहणार आहोत. अतिशय लक्ष देऊन हा व्हिडिओ ऐका, जेणेकरून तुमच्या ते लक्षात येईल. यामध्ये काही चित्र येतील, त्या चित्रांचंही निरीक्षण करा. मुलांनो, पृथ्वी आणि जमीन यांचे वितरण असमान आहे. म्हणजे जमीन आणि पाणी यांचे वितरण म्हणजे वाटा हा कसा आहे, असमान आहे, तो समान नाही. सुमारे एकाहत्तर टक्के हे पृथ्वीवर पाणी आहे आणि एकोणतीस टक्के ही जमीन आहे. असे जरी असले तरी पाण्याखाली देखील जमीन आहे, मात्र ती पाण्याप्रमाणे समपातळीत नाही. जसं आपल्याला पाणीवरील समपातळीत दिसतं, परंतु त्याच्या खाली असलेली जमीन मात्र समपातळीत नाही. भूपृष्ठावर आपल्याला दिसणाऱ्या असमान उंचीच्या प्रदेशाचे आपण अनेक भूरूपामध्ये वर्गीकरण करतो. असेच वर्गीकरण जलमग्न जमिनीचे देखील करता येते. आता आपण पाहूया महासागराची तळरचना. जलमग्न जमिनीच्या रचनेला सागर तळरचना म्हणून ओळखले जाते. सागर तळरचना भू स समुद्र सपाटीपासून असलेल्या खोलीच्या आधारे व तेथील जमिनीच्या आकारानुसार विचारात घेतली जाते. महासागराची सरासरी खोली ही तीन हजार सातशे मीटर एवढी आहे. म्हणजे वरच्या पाण्यापासून पातळीपासून ते आतमध्ये तीन हजार सातशे मीटर इतकं महासागराचा खोली या ठिकाणी आढळते. तर भूमीप्रमाणेच उंच सकल आहे. म्हणजे ज्याप्रमाणे भूमीवर आपल्याला अनेक ठिकाणी उंचवटे किंवा खोलगट भाग दिसतो, त्याप्रमाणे आपल्याला समुद्रात देखील पाहायला मिळते. आणि जलमग्न भूरूपांनी मिळून सागराच्या तळाची रचना ठरते. सागर तळरचना विविध महासागरामध्ये भिन्न भिन्न आहे. म्हणजेच सर्व महासागरामध्ये एकसारखेच सागर तळरचना आढळत नाही, तर त्यामध्ये विविध ठिकाणी त्यामध्ये फरक दिसून येतो. समुद्र किनाऱ्यापासून जसजसे आत जावे तसतसे जलमग्न भूरचनेत बदल होतात. आपल्याला आता पाठातील आकृती क्रमांक चार पॉईंट दोन या आकृतीवरून आपण सागरतळ रचनेविषयी माहिती घेऊ. सर्वप्रथम आपण भूखंड मंचाविषयी माहिती घेऊ. किनाऱ्यालगत असलेला व समुद्रात बुडालेला जमिनीचा भाग म्हणजे भूखंड मंच होय. हा सागरतळाचा सर्वात उथळ भाग आहे, म्हणजे कमी उंचीवर असलेला हा भाग आहे. याला समुद्रबूड, समुद्रात बुडालेली समुद्रबूड जमीन असेही म्हणतात. त्याचा उतार मंद असतो. भूखंड मंचाचा विस्तार सर्वत्र सारखा नसतो. काही खंडाच्या किनाऱ्याजवळ तो अरुंद तर काही खंडाच्या किनाऱ्याजवळ तो शेकडो किलोमीटरपर्यंत रुंद आहे. याची खोली साधारण सा साधारणतः समुद्रसपाटीपासून सुमारे दोनशे मीटरपर्यंत असते. आता आपण या भूखंड मंचाविषयी थोडी माहिती घेऊ. मानवाच्या दृष्टीने भूखंड मंच महत्त्वाचा आहे. जागतिक मासेमारीची विस्तृत क्षेत्रे भूखंड मंचावरच आढळतात. भूखंड मंच हा उथळ असल्याने, म्हणजे कमी उंचीवर असल्याने सूर्यकिरणे तळापर्यंत पोहोचतात. तेथे शेवाळ, प्लवंग यांची निर्मिती होते. हे माशाचे खाद्य असते. खनिज तेल, नैसर्गिक वायू व विविध खनिजे भूखंड मंचावरून खनन करून मिळवता येते. याचे उदाहरण जर आपण पाहायचं असेल तर मुंबई या ठिकाणी असलेले मुंबई हाय हे अरबी समुद्रातील खनिज तेल व नैसर्गिक वायू मिळणारे भूखंड मंचावरील क्षेत्र आहे.
आता त्यानंतर पुढचं प्राकृतिक रचना आपण पाहू, ती म्हणजे खंडांत उतार. भूखंड मंचाचा भाग संपल्यावर समुद्रतळाचा उतार तीव्र होत जातो. आता भूखंड मंचाचा भाग संपल्यानंतर पुढे खंडांत उतार सुरू होतो, त्यास खंडांत उतार म्हणतात. समुद्रसपाटीपासून याची खोली सुमारे दोनशे मीटर ते तीन हजार सहाशे मीटरपर्यंत असते. काही ठिकाणी ही खोली त्यापेक्षाही अधिक आढळते. खंडांत उताराचा विस्तार कमी असतो. सर्वसाधारण खंडांत उताराची अधसीमा ही भूखंडाची सीमा मानली जाते. आता आपण सागरी मैदान पाहू. खंडांत उताराला लागूनच विस्तीर्ण असे मैदान असते. ज्याप्रमाणे आपल्याला पृथ्वीवर आपल्याला मैदान पाहायला मिळते, त्याचप्रमाणे समुद्रात देखील मैदान असते. या मैदानावर लहान मोठ्या आकाराचे जलमग्न म्हणजेच पाण्यामध्ये असलेले उंचवटे, पर्वत, पठारे इत्यादीचे भूरूप आढळतात. म्हणजे समुद्रामध्ये काही प पर्वत आणि पठारेसुद्धा आढळतात. सागरी पर्वतरांगा आणि पठारे. सागरतळावरील पर्वतरांगा हे जलमग्न म्हणजे पूर्णपणे पाण्याने पाण्यामध्ये असलेले हे पर्वत आहेत, म्हणून त्याला जलमग्न पर्वत म्हणून ओळखले जातात. या पर्वतरांगा शेकडो किलोमीटर रुंद तर हजारो किलोमीटर लांब असतात. जलमग्न पर्वतरांगेच्या शिखराचे भाग काही ठिकाणी सागरपृष्ठा भागाच्या सागरपृष्ठाच्या वर आलेले असतात, त्यांना आपण सागरी बेटे म्हणून ओळखतो. उदाहरणार्थ आपल्या भारताचे अंदमान निकोबार बेटे, त्याचबरोबर आईसलँड, अटलांटिक महासागरातील आईसलँड हे देखील याचे उदाहरण आहे. काही सागरी उंचवट्याचे माते सपाट व विस्तृत असतात, त्याला सागरी पठार म्हणतात. उदाहरणार्थ हिंदी महासागरातील चगोसचे पठार. त्यानंतर आपण पुढची सागरतळ रचना पाहू. सागरी डोह व सागरी गर्ता. सागरतळावर काही ठिकाणी खोल, अरुंद आणि तीव्र उताराची विवर सदृश्य म्हणजे खोलगट भागात विवर सदृश्य काही भूरूपे आढळतात. त्यांना सागरी डोह किंवा गर्ता असे म्हणतात. आता डोह आणि गर्ता कशास म्हणतात हे आपण पाहू. साधारणपणे कमी खोली असलेली भूरूपे हे सागरी डोह असतात, तर जास्त खोलीच्या लांबवर पसरलेल्या भूरूपास सागरी गर्ता म्हणतात. समुद्रसपाटीपासून गर्ताची खोली हजारो मीटरपर्यंत खोल असते. पॅसिफिक महासागरातील मरियाना गर्ता ही जगातील सर्वात खोल गर्ता असून तिची खोली अकरा हजार चौतीस मीटर आहे. मध्य महासागरीय जलमग्न पर्वत व सागरी गर्ता हे सागरतळाचे भूग भूगर्भशास्त्राच्या दृष्टीने आत सर्वात सक्रिय भाग आहेत. या भागात अनेक जागृत ज्वालामुखी आहेत, म्हणून याला सक्रिय भाग म्हटलेला आहे. हे प्रदेश अतिशय संवेदनशील म्हणजे धोकादायक भूकंपप्रवण क्षेत्र म्हणून ओळखले जातात. सागरतळावर होणाऱ्या भूकंप व ज्वालामुखीचे उद्रेक यामुळे किनारी प्रदेशात त्सुनामी निर्मितीचा धोका निर्माण होतो. म्हणजे भूकंप, समुद्रामध्ये निर्माण झालेल्या भूकंपामुळे सुद्धा काय होतं की सा सागरी किनाऱ्या भागामध्ये प्रचंड लाटा निर्माण होतात आणि त्यामुळे धोका उद्भवतो. त्यानंतर आपण पुढील भाग पाहूया की सागरी संचयन. संचयन म्हणजे साठवणे. सागराचा तळ हा जगातील त्या त्या ठिकाणी असलेला सकल भाग आहे. त्यामुळे त्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पदार्थाचे संचयन होते. आता आपण त्या पदार्थाच्या संचयनाचे स्वरूप लक्षात घेऊ. नंबर एक, लहान मोठ्या आकाराचे दगडगोटे, जाडीभरडी वाळू, मातीचे सूक्ष्म कण इत्यादी पदार्थ नद्या, हिमनद्या इत्यादी मार्फत खंडावरून वाहून आणले जातात व त्याचे संचयन मुख्यतः भूखंडावर मंचावर होते. अशा पदार्थाला सागरी अवसाद असे म्हणतात. नंबर दोन, ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर पडलेली राख व लाव्हारस यांचे संचयनसुद्धा येथे आढळते. खूप खोलवर, विशेषतः सागरी मैदानाच्या भागात अतिसूक्ष्म मातीचे कण मोठ्या प्रमाणावर साचतात. यात सागरी वनस्पती व प्राणी यांचे अवशेष मिसळलेले असतात. हे सर्व मिश्रण अतिसूक्ष्म कणांचे बनलेले असते व ते मृदू चिखलाच्या स्वरूपात असते. यामध्ये सागरी प्राण्यांच्या व वनस्पतींच्या अवशेषांचे प्रमाण सर्वसाधारण तीस टक्के असते. या मृदू चिखलास सागरी निक्षेप असे म्हणतात. नंबर तीन, याशिवाय काही मानवनिर्मित घटकांचे संचयन सागरात होते. त्यापैकी शहरातील सांडपाणी, घनकचरा, किरणोत्सारी पदार्थ, टाकाऊ रसायने, प्लास्टिक इत्यादी पदार्थामुळे जलावरणास प्रदूषणाचा धोका निर्माण होतो. हे पदार्थ सागरी जीवसृष्टी व तेथील पर्यावरणाच्या दृष्टीने अत्यंत हानिकारक आहेत. यातील प्रदूषणकारी घटकांचे प्रमाण कमी असूनही त्यांचे उपद्रवमूल्य अधिक असते. महासागरातील जीवसृष्टीचे स्वरूप समजण्यासाठी तसेच सागरतळावरील खनिजांची माहिती मिळवण्यासाठी अवसाद महत्त्वाचे ठरतात. अवसादांच्या एकमेकावर साचणाऱ्या थराचा व सागर जलाचा दाब यामुळे संचयनातून स्तरित खडकाची निर्मिती होते. मुलांनो, आपण या पाठामध्ये पाहिलं की सागर तळरचना, समुद्रामध्ये जमिनीची जमिनीचे स्वरूप हे सारखे नाही. काही ठिकाणी उंच असलेला भाग आहे तर काही ठिकाणी खोलगट असलेला भाग आहे, हे आपण पाहिलं. याशिवाय गाळाचे संचयनाविषयी देखील आपण माहिती घेतली. धन्यवाद.